chatraptishivajimaharaj की, धर्मवीर संभाजी महाराज की, chatraptishivajimaharaj की.
अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती shivajimaharaj यांचा राज्याभिषेक सोहळा बांदा येथील हिंदू एकता मंचातर्फे आज हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभ येथे मोठ्या थाटात साजरा करण्यात आला.
त्यांनी केलेलं कार्य, त्यांनी जी व्यूहरचना केलेली होती त्यानुसार युद्ध कसं, युद्धाची नीती कशी वापरावी अशा या माझ्या छत्रपती.
यावेळी छत्रपती shivajimaharaj यांना अभिवादन करून दुग्धाभिषेक आणि जलाभिषेक करण्यात आला. यावेळी बांदा हिंदू एकता मंचाचे निलेश सावंत, गुरुप्रसाद कल्याणकर, हेमंत दाभोलकर, उद्योजक आनंद गवस, भाऊ वळंजू, सुरेश परब, श्री स्वराज्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष निलेश मोरस्कर, शिवशंभू प्रतिष्ठान जिल्हाध्यक्ष जय भोसले, आशुतोष भांगले, जीवा वीर, भाजप महिला आघाडी जिल्हाध्यक्षा सौ श्वेता कोरगावकर, प्रमोद कळंगुटकर, नितीन मावळणकर, प्रसाद गायतोंडे, साई प्रसाद कल्याणकर, दर्पण आळवे, अक्षय मय्येकर, भूषण सावंत, माधवी गाड, लक्ष्मी सावंत, अर्चना साळगावकर, रवीना गडकरी, शिल्पा सावंत, स्वानंद पवार, यश सावंत, भैया केसरकर, प्रवीण परब यांच्यासह शिवभक्त व शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या रणरागिणी शिल्पा सावंत, प्रमिला नाईक मोरस्कर, आर्या साळगावकर, आर्या पवार, मंगल कामत यांचा शाल व शिवप्रतिमा देऊन गौरव करण्यात आला.
त्यानंतर आपल्याला विनंती आहे की आपण या ठिकाणी शिवाजी महाराज की.
यावेळी सौ श्वेता कोरगावकर, साईप्रसाद कल्याणकर, निलेश सावंत, जीवा वीर यांनी आपले शिवविचार मांडले.
लाखो लोक या सोहळ्यासाठी निमंत्रित केले
सूत्रसंचालन राकेश केसरकर यांनी केले, तर आभार निलेश सावंत यांनी मानले.
यायचं आहे. जो महान राजा वरती पुष्प अर्पण करून छत्रपतींचे आशीर्वाद घ्यायचे आहे. निमंत्रित करतो सौभाग्यवती शिल्पा प्रसाद सावंत, जिल्हा परिषद बांदा प्रभाग संघ व्यवस्थापक म्हणून. त्यानंतर आपण निमंत्रित करतो कुमारी आर्या स्वानंद पवार.
जरा खाली घ्या फोटो, जरा खाली फोटो. तुझं एक लावतो लवकर. नाही लावायचे.
त्यानंतर आपण निमंत्रित करतो कुमारीमध्ये संपूर्ण बांद्याचं नाव सगळ्या ठिकाणी, पंढरपूर असेल, गोवा राज्यामध्ये, कर्नाटक राज्यामध्ये
समोर बघा.
एक वेगळं नाव निर्माण केलेलं आहे.
Thank you.
मुलगी आहे पण आदराने वडिलांचा आदरभाव ठेवून आई वडिलांचा शिक्षण करते आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी.
थांब, आम्ही जातो. थांब रे, चालू हा.